हॅलो दोस्तो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पैसे कमवले, एखादं छानसं घर विकत घेतलं, तुमच्याकडे गाडी आहे, तर तुम्ही खूप मोठा आहे असं वाटतं का हो? पण ज्यावेळेस तुम्ही लहान असता त्यावेळेस तुमच्या आईने, तुमच्या भावाने तुम्ही आजारी पडल्यावर काय केले तुम्हाला हे आठवायला पाहिजे. किंवा आपल्या आईसारखं, आपल्या भावासारखं ह्या जगात तुम्हाला कोणी प्रेम करतं का बघा. तुम्ही फक्त ज्यावेळेस तुम्ही आजारी पडलेला असता त्यावेळेस तुम्हाला आईनी, वडिलांनी, तुमच्या भावांनी तुमची सेवा केलेली असती. अशी सेवा कोणी करतं का बघा. कोणी नसतं या जगात. आपले आई वडील, आपले भाऊ बहीण, ह्या जगात दुसरं कोणी आपलं नसतं. तुमचा भ्रम असतो एक, तुमच्यामध्ये सध्या एक प्रकारचा इगो असतो. तुम्हाला वाटतं की मी खूप श्रेष्ठ आहे आणि माझंच खरं आहे, चूक दुसऱ्याचीच आहे, आपली काही चूक नाही असं तुम्हाला वाटतं. पण हे किती सत्य आहे? आपल्या मनाला विचारा तुम्ही की आपण काय चुका केलेल्या आहेत. आपण पण काहीतरी बोलून गेलो असे शब्द की आपल्या भावाच्या, आपल्या आईच्या, आपल्या वडिलांच्या मनाला लागल्या त्या काही गोष्टी आपण बोलायला नाही पाहिजे. आपण फक्त दुसऱ्याला दोषी देतो, पण तितकेच त्याच्यापेक्षा दुप्पट दोषी आपण असतो. का आपण आपण अशा इतक्या चुका केलेल्या असतो की ते अगणित असतात. जाणून बुजून का ना होईना, पण आपल्याला माहीत असतं की आपण चुका केल्यात. तर तुम्ही फक्त एकदा स्वतःला मनाला विचारा स्वतःला की आपण काय चूक केली आणि आपण एक आपल्या भावाबद्दल, आपल्या आईबद्दल, वडिलांबद्दल एवढं निर्दयी का वागतो, किंवा आपलं मन एकदम कठोर का झालं, कठोर का वागतो त्यांच्याशी आपण. इतके वाईट आहेत भाऊ तुमचे, इतके वाईट आहेत आई वडील असं तुम्हाला वाटतं? चुकीचा आहे हा विचार. तर तुम्ही स्वतःच्या मनाला एकदा विचारा, ज्या भावानी, ज्या आईनी, ज्या वडिलांनी तुम्हाला एकेकाळी किती जपलं होतं, स्वतःच्या जीवापेक्षा तुम्हाला जास्त जपलेलं आहे त्यांनी. फक्त ते दिवस तुम्ही आठवा आणि मग स्वतःला विचारा कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे ते. स्वतःच्या मनाचा विचार करा आणि स्वतःच्या मनाला विचारा, मग नक्कीच तुम्हाला कळेल हे जग कसं आहे ते आणि कोण कोणाला खरी साथ देतं ते.